हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. उपवासासाठी झटपट होणारे भगर आणि साबुदाण्याचे डोसे, बटाट्याची भाजी आणि चटणी शेंगदाण्या खोबऱ्याची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक पाव वाटी साबुदाणा आणि एक वाटी भगर हे चार ते पाच तास असे भिज भिजवत ठेवायचे पाण्यामध्ये. आणि त्यानंतर बघू शकता छान फुलला आहे तो भिजून. थोडं जास्त पाणी टाकायचं भिजवायच्या वेळेस आणि नंतर ते पाणी म्हणजे गाळून घ्यायचं थोडंसं, जास्त पाणी नको. आणि पाव वाटी दही आहे आणि चार ते पाच ओल्या नारळाचे तुकडे टाकले तसे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. डोशांना जसं आपण बॅटर एकदम बारीक पाहिजे त्याप्रमाणे पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं. या प्रकारे खोबऱ्याचे तुकडे टाकल्याने त्याला छान टेस्ट येते. आता बॅटरचा थिकनेस म्हणजे आपल्याला जसे डोशाला लागतं थोडंसं पातळ लागतं, हे घट्ट झालेलं आहे कारण याच्यामध्ये पाणी अजिबातही वापरलं नाही मिक्सरला बारीक करताना. तर थोडंसं पाणी टाकायचं, जवळपास पाववाटी पाणी टाकलं असेल, पाववाटीलाही थोडं कमी. आणि चवीनुसार मीठ, अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे मी. एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे बॅटर. आणि पंधरा मिनिट बॅटर झाकण ठेवून साईडला ठेवायचं. तोवर चटणीची तयारी करते. मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी पॉट घेतला आहे, त्यामध्ये पाववाटी ओल्या नारळाचे काप करून घेतले ते टाकले, भाजलेले शेंगदाणे पाववाटी साल काढून घेतले आणि दोन हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ, पाव चमच मीठ टाकलेलं आहे. बारीक चटणी तयार करून घ्यायची. याला फोडणी देण्यासाठी दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. छान गरम झाल्यानंतर पाव चम्मच जिरं टाकलेलं आहे. छान तडतडलं जिऱ्यानंतर फोडणी चटणीवर टाकून द्यायची आणि चटणी रेडी आहे. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तीन ते चार चम्मच तेल टाकलेलं आहे. बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. पाव चम्मच जिरं टाकलेलं आहे. दोन मिरच्यांचे असे काप करून घेतले तुकडे मधातून आणि त्याचे तुकडे केले ते टाकले. होऊ द्यायचे थोडे.
भगर साबुदाणा तेच ते खाऊन कंटाळा येतो, तर पोटभर असा उपवासासाठी उपवासाचे पदार्थामध्ये बटाट्याची चटणी, डोसे अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करा, बनवून बघा. आणि नंतर दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याचे असे काप करून घेतले, ते टाकलेले आणि चवीनुसार मीठ, पाव चमच मीठ टाकलेलं आहे, तुम्ही चवीनुसार टाका. व्यवस्थित एकत्रित करून घेते. शिजवण्याची आवश्यकता नाही आहे. एक मिनिट गॅसवर ठेवायचे आणि नंतर गॅस बंद करून टाकायचा. आणि बटाट्याची भाजी तयार आहे. तवा तापायला ठेवलेला आहे. लोखंडी तवा आहे, नॉनस्टिक तवा नाही आहे. लोखंडी तव्यावरही अजिबातही चिटकणार नाहीत किंवा ते जळणार नाहीत. खूप छान असे डोसे मी आत बनवून दाखवणार आहे. तर सर्वात आधी तेल व्यवस्थित ग्रीस करायचं, तव्याला तेल लावून घ्यायचं व्यवस्थित आणि तवा तापल्या तापू द्यायचा चांगला. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि डोशाचं बॅटर असं टाकायचं. पाहिजे तसे आकाराचे, लहान मोठे तुम्हाला जसे पाहिजे तसे हे करू शकता. आणि असं स्प्रेड करायचं चम्मचच्या सहाय्याने. बघू शकता परफेक्ट येत आहे आणि बबल्स म्हणजे जाळी पण पडते त्याला छान. थोडंसं तेल हे करायचं, साईडला टाकायचं म्हणजे कळीने लवकर निघेल. आणि बघू शकता अजिबातही खाली लागलेला नाही आहे, परफेक्ट असं झालेलं आहे, जाळीदार आणि खूप असं व्यवस्थित झालेलं आहे, अजिबात चिकटलेला नाही आहे. लोखंडी तव्या तवा असूनसुद्धा जाळीही खूप छान अशी पडलेली आहे, पाहू शकता. परफेक्ट असे डोसा डोसा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व डोसे काढून घेते. खूप छान होतात, नक्की ट्राय करा. भगर आणि साबुदाणा तसंच मिक्सरला न काढता भिजून चार ते पाच तास ते आरामशीर भिजू द्यायचे. सहा तासही भिजू दिला तरी चालतो. थोडासा ते हे होतो, आंबल्यासारखा होतो आणि नंतर मिक्सरला काढा आणि दही टाका. सोडा किंवा कुठलंच बेकिंग पावडर किंवा इनो वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा बघू शकता असे खूप छान डोसे तयार होत आहेत. जाळीदार, नरम, लुसलुशीत. कडक करसाल तर आणखीन ते क्रंचीही होतील. पण तुम्ही बघू शकता तयार आहेत डोसे. मऊ लुसलुशीत असे डोसे झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि आवडल्यास आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा. नवीन असतील तर ताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि पुन्हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया.